Nandurbar जिल्हा भाजपाचे तरुण नेतृत्व व Nandurbar जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत दीपक दादा पाटील मित्र परिवाराच्या वतीने दुधाळे शिवारातील मूकबधीर विद्यालयात अन्नदान वाटप कार्यक्रम घेण्यात आला. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना अन्नदान वाटप करण्यात आले. तसेच जिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. या प्रसंगी कानळदा गावाचे सरपंच दीपक पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य मुन्ना पाटील, भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष सोमुभैया गिरासे, जितेंद्र पाटील, ललित पाटील, राहुल पाटील, सोनू पाटील आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रमासाठी दीपक दादा मित्र परिवाराच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
आज आपल्या Nandurbar जिल्हा परिषदेच्या कर्तव्यदक्ष अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम व Nandurbar येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गरोदर माता यांना फळ वाटपाचा कार्यक्रम डॉक्टर सुप्रियाताई गावित यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आला व या प्रसंगी आपल्या भारतीय जनता पार्टीचे माजी तालुका अध्यक्ष आदरणीय सोमू भैया, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मुन्नादादा व माझा मित्रपरिवार व तालुक्यातील सगळे सन्माननीय सरपंच, सगळे सन्माननीय कार्यकर्ते या कार्यक्रमानिमित्त उपस्थित होते.